आज सकाळी 6 वाजता उपविभागीय अधिकारी तथा सहाय्यक जिल्हाधिकारी करिश्मा नायर यांच्या नेतृत्वाखाली आम्ही राक्षसभुवन फाट्यावरून आतमध्ये गेलो तर रस्त्यावर आम्हाला 3 टिप्पर भेटले. ते बरोबर आणलेल्या पोलिसांच्या हवाली केले आणि आम्ही राक्षसभुवनमध्ये आतमध्ये गेलो. नदीपात्रात चक्कर मारली, तिथे एक हायवा मिळालं. तेही हायवा आम्ही तहसीलमध्ये घेऊन आलो आणि बाकी सगळी पाहणी केली. आणि याच्यामध्ये शिवाजीनगर पोलीस स्टेशनमधून केतन राठोड PSI यांच्या सौजन्याने 2 पोलीस कर्मचारी मिळाले होते आणि ती कारवाई पार पाडली आणि तहसीलदार गेवराई यांना बोलून घेण्यात आलं आणि मग बाकीची कारवाई, दंडात्मक कारवाई ते करीत आहे.
साधारणतः किती किती वाळू पट्ट्यामध्ये किती लाखा रुपयांची कारवाई झाली असावी? वाळू काही जप्त करण्यात आलेली आहे का?
हो, 4 गाड्यांमध्ये साधारणतः 24 ब्रास वाळू जप्त करण्यात आली.
अंदाजे किती किंमत असेल त्याची?
अंदाजे दंडात्मक कारवाई होईल त्यांची 3.5 लाख ते 4 लाखापर्यंत. आणि ARTOनी ओव्हरलोड आणि विना नंबरच्या गाडीचे ते त्यांची वेगळी कारवाई करणार आहे आणि तसं त्यांना पत्रही देत आहोत आम्ही. त्यांची कारवाई वेगळी होईल, आमची कारवाई वेगळी होईल.
धन्यवाद.